मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षामध्ये तुम्हाला B.Edला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला CET exam द्यावी लागते. यासाठी CET एक्झामचे जे काही रजिस्ट्रेशन फॉर्म आहेत ते सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण b.ed cet 2025साठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म नेमकं कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती शेअर करा आणि व्हिडिओला लाईक
मित्रांनो, तुम्हाला CET सेलच्या या वेबसाईटवरती आल्यानंतर राईट साईडला पाहू शकता, 2025-26साठी पोर्टल इथे अवेलेबल आहे. लिंक इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा युजर इंटर, यामध्ये आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यासाठी न्यू युजरच्या खाली रजिस्टर नावाचा ऑप्शन दिलेला आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यांचा ऑलरेडी रजिस्टर आहे ते डायरेक्ट लॉग इनसुद्धा करू शकतात. त्यानंतर आता आपल्याला इथे फर्स्ट नेम आणि मिडल नेम विचारलेला आहे 10वी किंवा 12वीच्या मार्कशीटनुसार. ज्यांची 12वी झाली नसेल त्यांना 10वीच्या मार्कशीटनुसार इथे नाव टाकायचं आहे. नाव टाकत असताना तुम्हाला इथे फर्स्ट नेम आणि मिडल नेम एवढंच टाकायचं आहे. त्यानंतर लास्ट नेममध्ये तुमचं जे काही सरनेम आहे ते मार्कशीटनुसार टाकायचं आहे. त्यानंतर ईमेल IDमध्ये ईमेल ID टाकायची आहे, जी तुम्हाला शेवटपर्यंत इथे जे व्यवस्थित आहे ते ईमेल ID व्यवस्थित ठेवावी लागेल. त्यानंतर पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये 8 ते 16 कॅरेक्टरचा पासवर्ड तयार करू शकता. यामध्ये एक upper case, lower case, special character आणि नंबर याचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. तुमचं नाव आणि त्याच्यामध्ये काही नंबर टाकायचे तुम्हाला आणि स्पेशल अल्फाबेट नंबर. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर केल्यावरती तुमच्या ईमेलवरती एक लिंक पाठवण्यात येईल व्हेरिफिकेशनची. ईमेल ओपन करायचा आहे. ईमेल ओपन करून तुम्हाला ते लिंक जे आहे ते व्हेरीफाय करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे लिंकवरती. लिंकवरती क्लिक केल्यानंतर ईमेल जे आहे ते व्हेरीफाय होऊन जाईल आणि तुम्ही पुन्हा एकदा लॉग इन होऊन जासाल तुमच्या अकाउंटमध्ये आणि त्यानंतर तुमची पुढची स्टेप सुरू होईल. तर आता बघा, अशा पद्धतीचा ईमेल येणार आहे तुम्हाला. त्यानंतर व्हेरीफाय ईमेल या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पुन्हा एकदा लॉग इन होऊन जासाल. आता पर्सनल डिटेल टाकायचे आहे. यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर फादर्स नेम विचारेल. फादर्स नेममध्ये फक्त फर्स्ट नेम टाकायचं आहे फादर्सचं. त्यानंतर मदर्सचंसुद्धा फर्स्ट नेम टाकायचं आहे आणि जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मदर टंग सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर रिलिजन तुमचं सिलेक्ट करून घ्यायचं आहे, कोणतं आहे ते, हिंदू, मुस्लिम जे काय असेल ते. त्यानंतर रिजनमध्ये ग्रामीण भागामधून आहात की शहरी ते सिलेक्ट करायचं आहे. ग्रामीण भागामधून असाल तर रुरल, शहरीमधून असाल तर अर्बन. त्यानंतर लेजिस्लेटिव्ह मायनॉरिटी असेल तर ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे काही मदर टंग आहे ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर इन्कम स्लॅब किती आहे तुमचं इन्कम ते निवडायचं आहे तुम्हाला, इन्कम स्लॅब आणि marital status married, unmarried ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित माहिती टाकायची आहे. त्यानंतर ॲड्रेस डिटेल टाकायची आहे. ॲड्रेसमध्ये तुमचं जे काही परमनंट ॲड्रेस आहे, ID प्रूफनुसार तो ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. जिल्हा, तालुका, तुमच्या गावाचं शहराचं नाव, पिनकोड आणि मोबाईल नंबर एवढी माहिती टाकल्यानंतर खाली तुम्हाला करस्पॉन्डंट ॲड्रेस विचारेल. तर ते वरचा जो ॲड्रेस आहे परमनंट, हाच तुमचा जर करस्पॉन्डंट ॲड्रेस असेल तर खाली तुम्ही same as a permanent address या चेकबॉक्सवरती टिक करू शकता. त्यानंतर ऑटोमॅटिक खाली ॲड्रेस येऊन जाईल. एवढी माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर खाली अदर इन्फॉर्मेशनसुद्धा भरायची आहे. तर आता इथे पहिला ॲड्रेस टाकून घेतलेला आहे आपण. आता अदर डिटेलमध्ये आलेला आहोत. डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र इथे यस करायचं आहे. आपण महाराष्ट्रामधून मायनॉरिटीमध्ये असाल तर मायनॉरिटी यस करायची आहे आणि कोणत्या रिलिजन आहे तुमचं ते टाकायचं आहे. लेजिस्लेटिव्ह मायनॉरिटीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर तुम्ही डिसेबिलिटी असाल तर त्याची माहिती द्यायची आहे.
आणि त्यानंतर या ठिकाणी मायनॉरिटी झालं आपलं, रिलिजन मायनॉरिटी आणि दोन मायनॉरिटीचे प्रकार आहे याच्यामध्ये. त्यानंतर डिसेबिलिटी आणि डिसेबिलिटी सिलेक्ट केल्यानंतर दहावी कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले, दहावीचं वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर दहावीचं पर्सेंटेज टाकायचं आहे. त्यानंतर दहावीचं बोर्ड कोणतं होतं आणि दहावीचं स्टेट कोणत्या स्टेटमधून उत्तीर्ण झाले एवढी माहिती टाकायची आहे. त्यानंतर बारावीला सध्या ॲपेरिंग असाल म्हणजे शिकत असाल म्हणजे 25ची परीक्षा देणार असाल तर येस करायचं आहे. आणि जर तुमची बारावी उत्तीर्ण आधीच झाली असेल तर नो ऑप्शनवरती सिलेक्ट करून जी काही बारावीची माहिती आहे, जसं की कोणत्या स्टेटमधून उत्तीर्ण झाले, किती मार्क मिळालेले आहे, कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले, अशा पद्धतीचे आउट ऑफ मार्क किती होते, टोटल मार्क किती होते, संपूर्ण माहिती तुम्हाला बारावीची इथे द्यावी लागणार आहे. जर ॲपेरिंग असाल तर तुम्हाला ही माहिती भरायचं इथे काम नाही, ते ऑटोमॅटिक बाकीचे ऑप्शन डिसेबल होऊन जातील. परंतु आता इथे माझी बारावी झालेली आहे त्याच्यामुळे इथे नो केलं. आता जे यावर्षी विद्यार्थी बारावीची परीक्षा देणार असतील तर त्यांना इथे यस ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे आणि ज्यांची बारावी झाली असेल त्यांनी इथे बाकीची माहिती भरायची आहे आणि त्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने मित्रांनो तुमची जी काही प्रोफाईल आहे ते कंप्लीट झालेली आहे. कंप्लीट झाल्यानंतर आता तुम्ही डायरेक्ट कोणत्याही CETचे जे तुम्हाला CET exam द्यायची असेल त्यासाठी रजिस्ट्रेशन करू शकता. त्यासाठी
ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. आता तुमचं जे काही डेटा आहे ते अपडेट सक्सेसफुल झालेलं आहे. तुमची प्रोफाईल इथे एडिट करायची असेल काही तर इथून तुम्ही एडिटसुद्धा प्रोफाईल करू शकता. तसेच भरपूर असे ऑप्शन आहे, हेल्प डेस्क आहे, रजिस्ट्रेशन आहे, हॉल तिकीट और ॲडमिट कार्ड आल्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करून ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. ऑब्जेक्शन आहे, कॅप आहे, नोटिफिकेशन आणि स्कोअर कार्ड. तर एवढे या ठिकाणी ऑप्शन आहेत दिलेले. तर आता एक एक ऑप्शन आपण पाहूया. काही एडिट वगैरे करायचं असेल प्रोफाईलमध्ये तर प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही एडिट करू शकता. आता पण
जनरल अँड स्पेशल हायर एज्युकेशन हे सुरू झालेलं रजिस्टर नाव जिथे ऑप्शन दिसते ते सी
राहणार आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता मी पुन्हा इथे क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर जी काही इन्स्ट्रक्शन आहे ती संपूर्ण माहिती वाचायची आहे. संपूर्ण माहिती वाचल्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन जी काही टिक करून पुढे तुम्हाला जायचं आहे. तर संपूर्ण माहिती मी वाचून घेतलेली आहे. तुम्हाला माहिती पुस्तिका डाउनलोड करायची असेल तर अगोदर तुम्हाला माहिती पुस्तिका डाउनलोड करायची आहे, जी काही इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे, आणि नंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर त्यानंतर खाली कॉन्सर्न द्यायचा आहे आणि I accept and कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जे प्रोफाईलमध्ये भरताना माहिती दिलेली आहे ते ऑटोमॅटिक इथे माहिती आलेली आहे, जसं की तुमचं नाव, mother name, father name, gender, त्यानंतर मॅरिटल स्टेटस असेल, जे काही रेसिडेन्शियल, जे काही तुम्ही ग्रामीण भागामधून आहात की शहरी, ते मदर टंग, नॅशनॅलिटी आणि इन्कम स्लॅब. इथे काही चेंजेस करण्याचं काम नाही. याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असेल तर प्रोफाईलमध्ये करावं लागेल चेंजेस, नंतर इथे ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईलवरती एक OTP आहे, तो OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते आता कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर मिळालेला आहे. तसेच मोबाईलवरती आणि ईमेलवरती सुद्धा पाठवण्यात येईल. त्यानंतर proceed to complete application form या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला आता इथे लॉग इन डिटेल दाखवेल. आता तुम्हाला एक एक स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. जे स्टेप तुमची कंप्लीट होईल त्याच्यासमोर इथे ग्रीन कलरमध्ये कंप्लीटेड दाखवेल स्टेटसमध्ये, जे कंप्लीट राहिलेले आहे ते इनकम्प्लीट दाखवेल रेड कलरमध्ये. तर आता टोटल एकूण 9 स्टेपमध्ये तुम्हाला हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे.
आणि फॉर्म कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे आणि proceed to complete application form या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथे विचारेल जे आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, इथे यस ऑलरेडी आपण केलेलं आहे. त्यानंतर कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेटची कॅटेगरी निवडायची आहे. तुमची जी काही कॅटेगरी असेल ते ओपनमधून असाल तर जे काही कास्टचं नाव आहे तुमच्या ते द्यावं लागेल. त्यानंतर बाकी कास्टमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला तुमचं जे काही कास्टचं नाव असेल, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटची डिटेल, कास्ट व्हॅलिडिटीची डिटेल तुम्हाला इथे द्यावी लागेल. नॉन क्रिमिनलमधून असाल तर नॉन क्रिमिनलची डिटेलसुद्धा द्यावी लागेल. ओपनमधून असाल तर EWSचं ऑप्शन आहे. EWSमधून तुम्ही अर्ज करू इच्छिता का, यस जर केलं तर तुमच्यासमोर EWS certificate तुमच्याकडे अवेलेबल आहे का, तर ते अवेलेबल असेल तर available, apply but not received, apply केलं परंतु रिसीव्ह नसेल झालं तर दुसरं ऑप्शन आहे आणि not apply केलं असेल तर तिसरं ऑप्शन आहे. अशा पद्धतीने जर EWSमधून नसेल जागेसाठी अर्ज करत नसाल EWSमधून तर नो करायचं. त्यानंतर डिसेबिलिटी असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं आहे. अगोदर आपण केलेलं आहे ते मायनॉरिटी डिटेल नो केलेलं आहे अगोदर. ऑर्फन इथे अनाथ असाल तर यस करा, अन्यथा नो करा. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये ग्रॅज्युएशन सिलेक्ट करायचं आणि सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या अगोदर तुम्ही जर कास्टमधून फॉर्म भरत असाल तर तुमच्या कास्टचं नाव द्यायचं आहे. आता मी OBC select केलं, त्यानंतर कास्टचं नाव टाकायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का, अवेलेबल असेल तर अवेलेबल सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर इथे द्यावा लागेल. अप्लाय बट not receive केलं असेल तर तुमच्या जे काही पावतीचा नंबर आहे आणि कधी अप्लाय केलं ते डेट आणि पावतीचा नंबर टाकायचा आहे. Not apply केलं असेल तर नॉट अप्लायवरती क्लिक करायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी डिटेल द्यायची आहे. कास्टमधून फॉर्म भरत असाल तर अवेलेबल असेल कास्ट व्हॅलिडिटी तर अवेलेबल करा. अप्लाय बट not receive केलं असेल तर पावतीची तुम्हाला डिटेल द्यावी लागेल. Not apply केलं असेल तर not apply. त्यानंतर पद्धतीने तुम्हाला नॉन क्रिमिनल 31 मार्च 2025पर्यंतचं तुमच्याकडे अवेलेबल आहे का त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे. कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर, नसाल तर ते सोडून द्या आणि सेव्ह अँड नेक्स्ट करा. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही आता क्वालिफिकेशन डिटेलमध्ये आलेले आहात. क्वालिफिकेशनमध्ये 10वी आणि 12वीची माहिती अगोदर दिसून जाईल तुम्हाला. आपण प्रोफाईल भरत असताना माहिती दिलेली आहे. फक्त ग्रॅज्युएशनवरती क्लिक करायचं आहे आणि ॲडवरती क्लिक करायचं आहे. ॲड केल्यानंतर या ठिकाणी डिग्री कोणती आहे तुमच्याकडे ते डिग्री निवडायची आहे. त्यानंतर तुम्ही जे काही तुमची युनिव्हर्सिटी आहे ते युनिव्हर्सिटीचं स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटीचं नाव निवडायचं आहे. तुम्ही ग्रॅज्युएशनला ॲपियर आहे की पास आहे, तर मी ते पास आहे म्हणून मी ते पास सिलेक्ट केलं. ॲपियरसुद्धा करू शकता. पास जर केलं तर तुम्हाला जे काही मार्क आहे ऑप्टेन 3 वर्षाचे ॲग्रिगेट सेमिस्टर पॅटर्न असेल किंवा ॲन्युअल पॅटर्न असेल तर ते मार्क टाकायचे. ऑप्टेन मार्क किती होते ते, आउट ऑफ मार्क किती होते ते पर्सेंटेज ऑटोमॅटिक येईल. क्लासमध्ये फर्स्ट डिव्हिजन सेकंड डिव्हिजन टाकायचं आहे आणि पासिंग मंथ आणि पासिंग इयर इत्यादी माहिती टाकायची आहे. इत्यादी माहिती टाकल्यानंतर सेव्हवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा मेसेज आला तर तुम्हाला इथे खाली यायचं आहे आणि इथे स्पेशलायझेशन सब्जेक्ट टाकायचे आहे. मी इथे कॉमर्स निवडला म्हणून मला दोन ऑप्शन आलेले आहे, कॉमर्स आणि अकाउंटन्सी. तर मी इथे कॉमर्स निवडतो. तुम्ही सायन्समधून ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल तर तुम्हाला त्याचे स्पेशलायझेशनचे सब्जेक्ट निवडायचे आणि सेव्ह करायचे. त्यानंतर तुमची माहिती सेव्ह होईल, अन्यथा होणार नाही. आता एज्युकेशन डिटेल झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करायचं. आता महाराष्ट्र B.Ed 2024 exam संदर्भात माहिती आहे. Do you want to apply for English medium कॉलेजमधून तुम्हाला B.Ed करायचं असेल तर यस करायचं आहे. यस केल्यानंतर do you want to appear in English language content test along with B.Ed CET, B.Ed CETसोबत एक ELCT exam होते, ते तुम्हाला द्यायची असेल तर इथे यस करायचं आहे. आणि इंग्लिशमधून तुम्ही करत असाल तर, आणि जर तुम्हाला इंग्लिश मीडियम कॉलेजमधून नसेल करायचं तर इथे नो करायचं आहे. त्यानंतर ELCTचं जे काही ऑप्शन आहे ते येणार नाही. त्यानंतर do you want to special education college, स्पेशल एज्युकेशन कॉलेजमधून तुम्हाला करायचं असेल तर येस करायचं आहे. जसं की इथे जे काही स्पेशल आहे, ब्लाइंडचं कॉलेज असेल, हिअरिंग इम्पेअरमेंटचं असेल, नसेल करायचं स्पेशलमधून तर नो करायचं आहे. त्यानंतर आता 4 सेंटर निवडायचे आहेत तुम्हाला. एक्झाम सेंटर पहिलं होम सेंटर निवडू शकता तुम्ही, होम डिस्ट्रिक्ट, त्यानंतर आजूबाजूचे 3 जिल्ह्याचे इथे नेहमी जिल्हे देऊ शकता. अशा पद्धतीने 4 सेंटर निवडायचे आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला पुढे आता तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे. फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला क्लिअर अपलोड करायचं आहे. JPEG आणि JPEG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकता. फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला सिलेक्ट अपलोड टाईपमध्ये फोटोग्राफ निवडायचा आहे. त्यानंतर जे काही ओपनवरती क्लिक करून जे काही फाईल असेल ते फाईल तुम्हाला चूज करायची आणि इथे अपलोड ऑप्शनवरती क्लिक करून अपलोड करायचं. त्यानंतर सिग्नेचरसुद्धा अशाच पद्धतीने करायची आणि सेव्ह अँड प्रोसीड करायचं. त्यानंतर आता आयडेंटिटी प्रूफ म्हणून एक डॉक्युमेंट द्यायचा आहे. 500 KBपर्यंत PDF, JPG, PNGमध्ये देऊ शकता. तर यामध्ये कोणकोणते तुम्ही देऊ शकता, तर यामध्ये जे काही वोटर ID card आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, जे काही ई आधार प्रिंट आहे ते तुम्ही देऊ शकता. जे ऑप्शन निवडलं त्याच्यासमोर तुम्हाला अपलोडवरती ऑप्शनवरती क्लिक करून ओपनवरती फाईल चूज करून इथे अपलोडवरती क्लिक करायचं आहे. अपलोड झाल्यानंतर व्ह्यू करून पाहू शकता. तसेच व्यवस्थित अपलोड झाला नसेल तर डिलीटसुद्धा करू शकता. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं. आता प्रिव्ह्यू फॉर्म दिसेल. जी काही तुम्ही आत्तापर्यंत माहिती भरलेली आहे त्याची संपूर्ण माहिती दिसेल. याच्यामध्ये काही एडिट करायचं असेल तर करू शकता पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करून. ॲड्रेस आहे, पर्सनल डिटेल आहे, डोमेसाईल अँड रिझर्वेशन डिटेल आहे, संपूर्ण मायनॉरिटी डिटेल असेल, क्वालिफिकेशन डिटेल आहे महत्त्वाचं. संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा पास चेक करायची आहे, तुम्ही ॲपियर आहात की पास आहात. एज्युकेशनल माहिती चेक करायची आहे, B.Ed संदर्भातली माहिती चेक करायची आहे, इंग्लिश मिडियम तुम्ही निवडलं का, त्यानंतर स्पेशल कॉलेज निवडलं का ते तुम्हाला, आणि सेंटर, त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर आणि जे काय ID proof दिलं ते सर्व माहिती बरोबर असेल तर प्रोसेस टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर कन्फर्म विचारेल, कन्फर्म करायचं आहे येस करून. आणि जी काही पेमेंट गेटवे आहे, डेबिट कार्ड, UPI, net बँकिंगच्या माध्यमातून जी काही फी असेल, जी कॅटेगरीसाठी 800, ओपनसाठी 1000. तर मी डेमो म्हणून इथे ओपन कॅटेगरी निवडली होती म्हणून मला 1000 आहे. जे काही पेमेंट असेल ते पेमेंट करायचं आहे. पेमेंटची रिसिप्ट मिळेल, पेमेंटची रिसिप्ट काढून ठेवायची आहे. तसेच ॲप्लिकेशन फॉर्म लेफ्ट साईडला प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्मचा ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटसुद्धा काढून घेऊ शकता. तसेच जेव्हा तुमचे ॲडमिट कार्ड येतील तेव्हाच तुम्हाला हेच ID आणि पासवर्डच्या माध्यमातून तुम्हाला जे काही ॲडमिट कार्ड आहे ते काढून घ्यायचं आणि एक्झामला जावं लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महाराष्ट्र B.Ed CETचा फॉर्म भरायचा. काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया.